हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण ही जी व्हेज बिर्याणी बनवली आहे ती किती सुंदर अशी झालेली आहे. तर हे पहा, अगदी छान अशी झालेली आहे. आपला भातसुद्धा अगदी फुललेला आहे आणि आपण बिर्याणीसोबत जे रायता बनवलेला आहे तर तोसुद्धा अगदी छान असा झालेला आहे. तर तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर रोज चपाती भाजी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, वेगळं काहीतरी रोजच हवं असतं. तर आज आपण अगदी कुकरमध्ये म्हणजे कुकरच्या 2 शिट्ट्यामध्ये होणारा व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला ज्या आवडतील त्या तुम्ही भाज्या घेऊ शकता. इथे मी फ्लावर घेतलेले आहे, मटार आहे, गाजर आहे, पनीर घेतलेला आहे, 2 कांदे आहेत आणि 2 टोमॅटो आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चला तर यासाठी लागणारा आपण मसाला बनवून घेऊया. तर इथे मी घट्ट दही घेतलेलं आहे, हे मी 2 चमचे घेतलेलं आहे. तर इथे दह्यामध्ये आता बाकी मसाले घालून घेऊया. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, काश्मीरी मिरची 2 चमचे घातलेले आहे, याने कलर छान. चवीनुसार मीठ घालूया. 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालूया. थोडासा लिंबाचा रस घालते, याने चव छान येते. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया. तर या मसाल्यामध्येच आपण आता ह्या भाज्या घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना आणि हे मिक्स करून घेऊया. 1 चमचा बिर्याणी मसाला घालूया. हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पनीर हे तळून घेतलेलं आहे ते घालते, कारण पनीर मग तुटलं असतं त्यामध्ये, म्हणून नंतर घातलेलं आहे. आणि आता आपण हे अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवूया. तुम्ही अर्धापेक्षा जास्त वेळ जरी ठेवलं तरी चालतं.
तर आपण अर्धा तास हे साईडला ठेवूया आणि तोपर्यंत राईसची तयारी करूया. तर इथे मी हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा मी 2 वाटी घेतलेला आहे आणि अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता, पाणी काढून घेतलेलं आहे. तर कुकरमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्येच मी 2 चमचे तूपसुद्धा घालते. थोडं जिरं घालून घेऊया आणि हा खडा मसाला आहे, दालचिनी, लवंग, काळं मिरी आणि तेजपत्ता. चला तर मसाला तडतडलेला आहे आणि त्यावर हा राईस टाकून घेऊया, परतून घेऊया. चला परतून झालेला आहे, आता पाणी घालून घेऊया. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही तांदूळ कसा आहे त्यावर डिपेंड होतं. अगदी जुना असेल तर पाणी जास्त लागेल आणि तांदूळ जर नवीन असेल तर पाणी बेतानेच घाला. चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करूया आणि कुकरचं झाकण लावून कुकरला 2 शिट्या करून घेऊया. कुकरला 2 शिट्या करूया. चला तर कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण तर हा पहा भातसुद्धा आपला झालेला आहे. तर हा आपण आता थंड करून घेऊया. तर कुकरमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर यावर आपण आता ही आपण मॅरिनेट करून ठेवलेली भाजी आहे. तर आपण ही मॅरिनेट केलेली जी भाजी आहे ती तेलावर टाकून घेतलेली आहे आणि बाउलमध्ये अगदी 1 ते 2 चमचे मी पाणी घातलेलं आहे. तर हे थोडंसं पाणी घालून घेते आणि हे मिक्स करून घेऊया. मिक्स झालेलं आहे. याला आता आपण 5 मिनटं वाफ देऊया. तर हे पहा आपण 5 मिनटं वाफ दिलेली आहे.
तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा किती छान असा आलेला आहे. तर हे पहा, आपण ही भाजी झालेली आहे. तर त्यावर आता आपण हा जो राईस आहे तो टाकून घेऊया. तर राईस टाकून घेतलेला आहे, त्यावर थोडी कोथिंबीर आणि पुदिना घालून घेऊया. आणि तुम्ही डायरेक्ट राईस टाकला तरी चालेल, पण मी यावर थोडी भाजी घालून घेते, कारण माझ्या मुलीला अशा प्रकारे बनवलेली बिर्याणी खूप आवडते. आणि पुन्हा भाताचा लेयर देऊया. कोथिंबीर, पुदिन्याची पानं थोडी घालूया, थोडंसं ऑरेंज कलर ऑप्शनल आहे आणि हा थोडासा मी ग्रीन कलर घातलेला आहे. आणि या साईडला आपण 1 ते 2 चमचे तूप घालून घेऊया, याने चव खूप छान येते. आणि थोडासा गरम मसाला भुरभुरून घेऊया आणि अगदी 5 ते 7 मिनटं आपण याला वाफ देऊया. गॅस स्लो ठेवूया. तर आपले 5 ते 7 मिनटं झालेले आहेत आणि आता तुम्ही पाहू शकता आपली बिर्याणी किती सुंदर अशी झालेली आहे. तर हे पहा किती सुंदर अशी आपली ही बिर्याणी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर हे पहा तुम्ही पाहू शकता किती छान अशी ही झालेली आहे आणि चवीला सुद्धा ही तेवढी छान अशी लागते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल.